प्रचंड भयान परिस्थिती होती मी तुमच्या समोर पुनर्जन्म घेऊन उभी आहे फक्त मीच नाही जेवढे पर्यटक अडकलेले होते त्यांचा सगळ्यांचा हा पुनर्जन्म आहे कारण का त्या परिस्थितीमध्ये सगळं संपलं कारण का ज्या पद्धतीने आमच्या पर्यटक बंधूवर गोळ्या घातल्या तिथं आमच्या पायाखालची जमीनच सरकली कुठलाच वर्ग यातना बघून आम्ही आलो आणि ज्यांच्यावर गोळा चालत विचार करा त्या कुटुंबावर म्हणजे त्यांच्यासाठी आमच्याकडे शब्द नाही आहेत बोलायला खर तर काश्मीर सुरक्षित आहे चांगल्या पद्धतीने आहे याच्यासाठी तिथलं पर्यटन चालना वाढली मोठी झाली परंतु या अतिरेक्यांनी जी दहशत देण्यासाठी ही जी घटना केली त्याच्यामध्ये नाहक पर्यटन भरडले गेले पण त्याच वेळी हे घटना झाल्यानंतर पहिल्यांदा श्रीनगर सोडलं पाहिजे आणि जीव वाचवला पाहिजे ही, ही प्रत्येक पर्यटकांची भावना होती लहान लेकरं भेदरलेली होती घरी कधी पोचतात असं झालं होतं पण तुम्हाला मी सांगते माझ्या मुलांनी येताना पुण्यामधनं पुणे एरोप्लेन मध्ये एक व्हिडिओ केला की म्हणजे आठ वर्षाचा आहे आणि व्हिडिओ केला व लोगोने हमला किया और हम से भाग भाग्य आहे पुन्हा हमारी ट्रिप बर्बाद हो गई। ये हे लोगो कुछ काम आता असा तरी सहज व्हिडिओ केला आणि म्हणलं मम्मा मी बघ काय केले मी त्याला म्हणते बाबा तुझ्या पाया पडते शांत म्हणजे आमच्या भावना ज्या होत्या त्या लहान लेकराला सुद्धा कि बाबा आमचा काय दोष आहे आम्ही तिथं गेलो आणि तुमच्यामुळे आम्हाला पुन्हा पळून यावं लागलं हे त्याचे ते बोलके शब्द त्या व्हिडिओमधन त्यांनी मला सांगितले एवढं भयान होत परि नाशिकचे जे होते ते घाबरलेले प्रत्येक पर्यटन कि आमचं कसं होणार अजूनही माझ्याकडे तो ग्रुप आहे काश्मीर हेल्प म्हणून त्याच्यावर सगळ्यांची नावं आणि आधार कार्ड टाकलेली आहे त्याच्यावर माननीय अजित दादा आमचा नंबर ढिकले म्हणून नंबर आहे त्याच्यानंतर मुरली अन्नाचा नंबर आहे या सगळ्यांना आज एक आत्ता टीम आलेली एक रात्री टीम येईल ही, ही सगळी लोक जास्त विमान पाठवा आणि आपल्या लोकांना श्रीनगर मधनं हलवा आपल्या प्रशासनाकडे म्हणजे अजितदादांकडे आणि मुरली अण्णांकडे मागणी केली होती त्यांनी त्या पद्धतीने ती सगळी लोक आपली आणलेली आहेत फक्त अं काही लोक श्रीनगर ते मुंबई म्हणजे मग तिथनं जाणार एकदा श्रीनगर मधनं बाहेर काढा जेव्हा दिल्लीत आले ना तेव्हा हैसा लगा की नाही असा चिमट्या घेतला आपण वाचलोय आपण जिवंत आहोत काळजी करायची कारण नाही श्रीनगर त्यावेळी सोडणंच सोडणं होतं नाही तर अवघड झालं असत ही परिस्थिती घडल्यानंतर गंडला होते नव्वद किलोमीटरवर चौदा हजार उंचीवर पण तिथे आमची ही होती आपली डिफेन्सची सगळी लोक असल्यामुळे तिथं काही भीती नव्हती त्या लोकांनीच इकडे हल्ला झाल्यानंतर आम्हाला काही सांगितलं नाही पण आम्हाला सुरक्षित ठिकाणी हलवत होते खाली उतरल्यानंतर आम्हाला स्थानिक लोकांनी सांगितलं की असा असा प्रकार झालेला आहे माझी सरकारला मागणी आहे माझी खास करून पंतप्रधान मोदी साहेबांना आणि गृहमंत्री अमित शहा साहेबांना मागणी आहे की त्या अतिरेक्यांना त्याच ठिकाणी व्हिडिओ शूटिंग मध्ये तुम्ही गोळ्या घालून ठार केलं पाहिजे तरच या मृत निष्पाप पर्यटन लोकांना भावपूर्वक श्रद्धांजली मिळेल